वांगी
हे कालचा चिकन आपण घेतला होता आणि या काय बिड्डा आणि या वांगी भरले आणि ओके, मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि मेरे को व्हेज खाने को बहुत कंटाळा आता है. झालं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आता मी जाणार रसमलाई खाणार. काय जिला शेंबूर सर्दी झाले, शेंबूर आले. वरून दाखव आतमध्ये.
अशी अशी मारी त्याला.
आणि आकाश सफेद शर्ट डायरेक्ट काम fit. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. निघत उठले हो गाईज, आता व्हिडिओ चालू केले आणि चिकन पण माझा रेडी करायला घेतले, दाखवतो. पिसाले आज चिकन आणले तर मी आज बोलतो गुरुवार आहे ना, चिकन आणले तर ते कसं डाईटचं चिकन लागतं. इकडे रेडी आपला चहा आणि बस मस्त बनी परत खारी बटाटाचा डबं बरण्या भरल्या. वा, चला आता आपण लिस्टो झालेली. आणि बनी सकाळीच माझ्या गोंगाट घातला होता, चिकन आणला होता, त्याच्यामुळं बाहेरच ठेवला होता तिकडे खिडकीवर, रांधीतच नव्हती. तर लाडीगोडी लावले म्हणून शिजवले आता. तर चला मस्तपैकी चहा पहिले पिऊन घेऊ, त्याच्यानंतर बरंच करू, त्याच्यानंतर आंघोळ करू. चलो, आणि आज घरी जायचं जेवायला, भाऊजी पण येणार आहेत ना, आमची बाई पण येणार आहे, बघूया. आणि ॲक्च्युली त्या चिंबोऱ्या ना खूप बाईसाठीच आणल्या होत्या, तर त्यांचा श्रावण अधिक मास आहे, ते खात नाही, मग इथंच बनवल्या बनी, इथंच खाल्या. मला माहीत नव्हता खात नाही करून. तर चला आज येणार आहे जेवायला, बघूया जाऊ. ओके गाईज, तर व्हेरी गुड आफ्टरनून झालेलं आहे, आपण फ्रेश आणि आता निघालेलो आहे घरा. आता बघूया बहिणीच वगैरे पण अजून आले नाही, तर आता माईक वगैरे घेऊन चाललेलो आहे. 2-3 व्हिडिओ भी बनाता हूँ, जाऊँ बघता हूँ फिर क्या है क्या विषय नाही, गाडी का चावी घेके जाता हूँ. हॅलो गाईज, आणि मस्तपैकी मी आलेलो आहे आणि बघ बाई. हॅलो गाईज, आणि मी आलेलो आहे घरी मस्तपैकी. आता जस्ट आल्यावर ना इकडं ही पण मस्ती करीत होती. आपला युगांशला भेटा. हाय बोल, हाय. नाही जाऊन दे, चल नाही बोलत. काय झाला? मच्छर चावला नाही ना. आमच्या बाईने बघा कुत्रा आणले, कुत्रा समजून कुत्री आणले, त्यांनी मुतून केले खतारा. त्याला खायला काय टाकले? ओकले वाटतं यो. देवा देवा, चिकन टाकला तर वाटतं. कुत्रा समजून कुत्री आणली. क्रॉस ब्रीड आहे, कुठली आहे काय माहिती. तर चलो गाईज, आता काय जेवायला गेले बघू. लाईट गेले कालपासून, लाईट गेले आमची, बेकार लाईट आणि तर नको आणले.
इकडं पाचोऱ्या, भजे, अजून बघूया काय काय बनवले, मग दाखवता तुम्हाला. काय आहे बघू, काय आहे का?
वांगी भरल्या.
वा, हे कालचा श्रीखंड आपण घेतला होता. आणि या काय आहे?
बिड्डा आहे. बिड्डा.
बिड्डा. आणि या वांगी भरल्या, अजून इकडं मिरच्या तळल्या, सलाद घेतल्या, तिकडं घोसालीची भजी आहे. आणि चला आता मस्तपैकी घेऊया जेवण करून. काय तुम्ही कुत्रा ना कुत्री तुमचे ओळखता नाही.
अरे आम्ही ती भाजी मार्केटमध्ये दिसला तू घेतल्यावर आता राहून दे घेतले तर.
काय काय घेतला? कुत्रा ना कुत्री इनको ओळखणे को येत नाही. काय असं अशी माणसा, देवा देवा नको झालाय.
ते कुत्र्यासाठी पकडायला एवढी माणसं जमा झाली ना, तिथे टाकून येऊ का आता एवढं पकडून दिलं होतं.
आणि मग नंतर कुठेतरी सोडणे का?
चांगला आहे तो, भारी आहे.
कौन सा कुत्रा है वो इंग्लिश? चलो गाइस देखते. बॅटरी बिटरी डाऊन झाली सगळी. मी चिंबोऱ्या पकडायला बॅटरी आणलेली बघ, इथे लावून ठेवली, डाऊन झाले. कालपासून लाईट नाही वाटतं आमची. लफडा हो गया सब, अंधेरा अंधेरा झाला इकडे ना. हग्ग बाई, ए हॅलो कर, हॅलो हॅलो, आई आई हाय. तर चला गाईज, मस्तपैकी जेवण आलेलं आहे आमचं. वांगा श्रीखंड पुरी, ई आलू वडी और सब मिर्ची का भजी और भेलबिड्डा डालबिड्डा. आणि इकडे भाऊजी पण जेवायला बसलेले आहे आणि युगांशला घेऊन ना. अगं हे असतं, अगं अगं अगं. तर चला गाईज, मस्तपैकी जेवण करून घेऊया. मला तर तोंडाला पाणी सुटलं हंडाभर. आणि माझ्या घरी चिकन पण रेडीच आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर चला निघूया, सॉरी जेवूया. अभी जेव के घेता हूँ मी मस्तपैकी. ओके, मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि मेरे को व्हेज खाने को बहुत कंटाळा आता है. झालं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आता मी जाणार रसमलाई खाणार. मेरे को शाकाहारी जेवणे को जमत नाही जास्त. गाय जिला शेंबूर सर्दी झाले, शेंबूर आले. वरून दाखव आतमध्ये. पण पुसाचा नाही. मगाशी कशाला शेंबूर पुसला तुम्ही?
कशाल?
कशाला पुसला?
रुमाला.
नाही, रुमालाला पुसला खरंच?
हो.
या भावल्याला पुसला वाटतं.
हो बाबा.
या भावल्याला शेंबूर पुसलाय. इकडे बघ.
काय?
एकदा शेंबूरवरून दाखव. अजून एकदा, अजून एकदा. खाते तू शंभूर?
हा.
भारी लागतं.
वा.
<laughs> शी गाणेड्डी. आता मला काय जेवायला बनवतं का?
हा, जेवायला बनवतात थांब.
काय बनवतं?
जे जे.
बर्गर केक आहे तो.
बर्गर असंच बर्गर असतं ना.
चालेल, बनव, मी वाट बघता बघा. शेंबूर नको लावा बर्गरला, केकला.
हा.
ए, लात मारत मग त्या तो मोठा झाला चोपीला दिदी तुला आता.
हा.
मोठा झाला मारील तो.
मी ना माझं केस मोठं होईल तर मग अशी अशी मारीन त्याला.
हो हो, मारली. इकडे इकडे तू. तर चला काय, मस्तपैकी रसमलाई घेऊया खाऊन. आणि मूड नाही माझा म्हणून दोनच घेतले, तर जाम मला पोट फुल झालेलं आहे, बघू शकता. तर चला काय, आता मी निघालेलो आहे आणि चाललेलो व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढण्यासाठी मी लवकर आलो आहे आणि भाऊजी पण घरी आलेले आहेत ना, भाऊजी बसलेले होते तर मी निघालेलो आहे. पण आता मध्येच पावसाने बहुत कंदाली किया आणि विषय एंड करून टाकलेला आहे. आता बघूया तरी पण पाऊस थांबतोय का, आपण देखते फिर तरी भी व्हिडिओ काढेगा. हे बघा, डायरेक्ट वाटोला सत्तानास. ओके गाईस, तर आता आम्ही आलेलो इकडं, बघू शकता. चला काय, मस्त पैकी रील बनवून आलेलो आहे आणि निघालो आता घरी. आता चाललो जिमला पटकन आणि आज बैठक पण आहे, बैठकीला पण जायचं आहे. तर आता पटापट वर्कआउट करून घरी यायला लागेल. तर चलो गाईज, बाय, टेक केअर, काळजी घ्या. आलेलो आहे आता मस्त पैकी घरी आणि शेरा इथं माझ्यासोबत खेळत आहे. हाय शेरा, इकडे बघ एक शेरा. हे रातचे ह्यो 2-3 दिवस रातचे बिस्किटा खायला आला नाही काय? अरे शेर, चल, ये इकडे. अगं बाई अगं, ये ये शेरा शेरा ये. इज्जत घालवली हो माझी, इज्जत घालवली, इज्जत घालून टाकली माझी यांनी. जाऊ दे, आता परत येईल बघा. शेरा ये इकडे. हा ना, बोलवल्यावर आजच्या कामाने बोलवल्यावर नाटक करत नाही, बोलवल्यावर बरोबर येतो तो. रातचे बिस्किटा घाला इच्छा गावात याने अख्खा सफेद शर्ट डायरेक्ट काम फिट अटॅक केला. थांब ना जे यायला. वो बस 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 बस, समजलं जा. बिस्किटा खाने को आया नहीं, इसको रात में बिस्किट डालता है रोज. फिर वीडियो में देखते नहीं का, सब सब लोगों को बिस्किट टाकतो मी रोज. यो 2 दिवस आला नाही, कोंडून ठेवला होता का रे तुम्ही 2 दिवस शेराला? 2-3 दिवस त्या बा त्या बहिणा याच्या. बस हा का, बस बस, जाम आता माफोला, आता उपट्या घालता मी तुझ्या. बस, डोका खाऊ नको. शर्ट संगल्या सफेद शर्टाची वाटूला गेला माझ्या.
तर मी काय बोलता काय, आता मी जाता तयारी करता, बैठकी को जाता है. नाही, मस्त आहे तो बिचारा. रातचे बसलेला असतं गाडीजवळ, वाट बघता. मेरा गाडी का राह देखता है वो लोग. इधर से हॉर्न बजाएगा ना, माझी गाडी अशी तिथं असली ना, लगेच सगळी धावत येतात रातचे. तुम्ही तर बघितलंच असेल. तर चला काय, आता मस्तपैकी जातो. तर चला काय, मस्तपैकी आलेलो आहे बैठक वरनं, जेवण पण घेतलेलं आहे आणि आता परत खीरपुरी खातो आणि झोपण्याचा टाईम झाला आहे आणि दूध पिऊन झोपता. बोर्नविटा आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी कांदे पोहे, सॉरी, नुसतं पोहे. बघा, खीर खाले मी, ताटली नाही घेतली, नुसती बुडून खाता याच्यात. आणि चला काय, जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही सर्वांची काळजी. Tata, bye bye.